नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर त्यासाठी बघा, ही काबुली चणे काय केले होते, आठ तास भिजत घातले होते आणि आठ तास भिजल्यानंतर यांना काय केलेलं आहे माहिती का, कुकरला पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. थोडंसं एकदम साधारणसं मी मीठ टाकलेलं आहे. भिजत घालताना वगैरे मी मीठ नाही टाकले, इतकं सॉफ्ट असं शिजवून घ्यायचं आणि एकदम पाणी वगैरे काय नाही बघा, एकदम सुक्कं सुक्कं असं असं पाहिजे आपल्याला. वाडगं घेतलेलं आहे आणि ह्या वाडग्यामध्ये काय करते माहिती का, हे पहिलं मी बारीक करून घेते. हे कसे हातानं जरी दाबले तरी एकदम बारीक होतात, लय वेळ लागत नाहीये. तर मी काय करणार, असं ठोंबा घेणार आहे आणि त्यांना मी बारीक करून घेणार आहे. मस्त असं बघा बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही मॅशरनं सुद्धा करू शकता. मी आपल्या ठोंब्यानं केले लगेच होऊन जातं, काय जास्त वेळ लागत नाही त्याला. आणि एवढं लक्षात ठेवायचं, ह्याला बिलकुल असं पाणी नाही राहिलं पाहिजे, नितळून घ्यायचं, म्हणजे आपलं जास्त ह्याला कुठलं पण साहित्य मग एक्स्ट्राचं टाकायला लागणार नाही. मीडियम आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे, शिजवून साल काढून घेतलेला आहे, एकदम असं सॉफ्ट असा शिजवलेला आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं, गरम गरम ह्याला कुठलं साहित्य टाकायचं नाही, थंड झालं पाहिजे. आणि छोट्या जर आकाराचे असले ना तर दोन जरी घेतले तरी पण चालेल. हे थोडा मोठाच होता, जास्त पण असा मोठा नव्हता, वाटीच्या मापानं अर्धी वाटी भरला होता, म्हणजे त्याच्या हिशोबानं तुम्ही घेऊ शकता. त्यात टाकायचे आपल्याला जिरे धने पावडर एक चमचा, छोटा अर्धा चमचा चाट मसाला. हे जे पण रेसिपी अपलोड केली, सगळ्यांच्या रेसिपी अपलोड केलेल्या, जेवढं पण मी साहित्य टाकते ते. हळद टाकलेली आहे, छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आणि तिखटवाली पण आहे, अशा दोन्ही मिक्स आहेत. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. ह्या चमच्याच्या मापानं आलं लसूण आणि एक हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे, पेस्ट जरी टाकली तरी पण चालू शकते. त्यात टाकणारे कांदा, एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, त्यातला मी थोडासा शिल्लक ठेवलेला आहे, बाकी सगळा टाकलेला आहे. एकदम बारीक कापून जरी टाकला तरी चालेल बघा. अशा पद्धतीत मी आता हे हातानं हे केलं की निघून जातं, एवढा बारीक आपल्याला करायचा आहे. त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर. आता हे पहिलं सगळं काय करायचं, मिक्स करून घ्यायचं, असं मस्त एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. एकदम बघा किती सुक्कं सुक्कं झालेलं आहे. आता ही जी रेसिपी मी दाखवणार आहे ना, तुम्ही ही बर्गरला सुद्धा असे वडे टाईप तुम्ही करू शकता, बर्गर संग सुद्धा खाऊ शकता. जसं पाव आणायचं आणि घरच्या घरी बनवायचं. मस्त असं बघा मिक्स झालेलं आहे अशा पद्धतीमध्ये. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे बघा, तुम्हाला दाखवते. अर्धा चमचा टाकणार आहे कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमच्याला कमी मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता बरं का, नाहीतर नुसतं कॉर्नफ्लॉवर जरी टाकला तरी चालेल, कारण हे तर आपलं सुक्कंच आहे, तरी पण थोडंसं टाकायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं. थोडंसं वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये काळं मीठ पण टाकू शकता, पण मी चाट मसाला घरीच बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सगळं साहित्य असल्यामुळे. आणि विकतचं जर असलं तर एकदम थोडंसं एक चिमूटभर जरी तुम्ही टाकलं तरी पण चालू शकतं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे स व्यवस्थित. आता तुम्ही छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. पहिला असा गोल करून घ्यायचा चांगला लाडवासारखा, हे बघा असा.
हे बघा असं. आणि मग नंतर काय करायचं, असं दाबून सगळ्या साईडून असं छोटे छोटे करा, मोठे करा. खूप रेसिपी मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का कमेंट करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा आणि कमेंटमध्ये जरूर लिहित जा तुम्हाला आवडलं नाही आवडलं, की तुम्ही अशा पहिल्या केल्या होत्या का. ह्याच्यात रेसिपी पहिल्या मी खूप टाकलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीमध्ये करून घ्यायचं. तर अशा पद्धतीमध्ये मी करून घेते पहिलं आणि नंतर तुम्हाला दाखवते. तेवढ्या साहित्यामध्ये बघा पाच झालेले आहेत, पण जरा थोडेसे मी मोठेच केलेले ते, थोडेसे पातळ पातळ जरी असे थापले का नाही तुम्ही, बारीक बारीक जरी केले तरी पण जास्त होऊ शकतात. आता बघा मी तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, गॅस आहे मीडियम. आता यामध्ये आपण हे सोडून घेऊया. एकदम जास्त कडक गरम तेल करायचं नाही, अशा पद्धतीमध्ये. आणि मीडियम गॅसवर करायचे बरं का, एकदम फास्ट गॅसवर करायचे नाहीत. आणि बघून करा, अंगावर वगैरे उडल, भाजल. आता ही काय करणार आहे माहिती आहे का, मी ही पाची पण मी सोडून देणार आहे अशा पद्धतीमध्ये. आता ह्याला काय करायचं, गोल्डन कलरवर फ्राय करायचे आहेत बरं का. मस्त बघा खालची साईड मी थोडं थोडं असं काय केलेलं आहे माहिती आहे का, असं थोडं थोडं सगळीकडे तेल टाकून असे चांगलं भाजून घेतले खालची बाजू, वरची बाजू आपल्याला अजून भाजायचे. जर तुम्हाला असं तेलामध्ये जर फ्राय जर करायचं नसेल ना तर काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगते. एकदम मीडियम गॅसवर, फास्ट गॅसवर करायचं नाही. शॅलो फ्राय केले तरी चालतील, तेलामध्ये जास्त असं नाही फ्राय जर तुम्हाला आवडत ना तर शॅलो फ्राय करायचे, पण जरा थोडासा टाईम लागतो करायला. आणि जर तुमच्याकडं मग जर हे असेल का नाही आपलं ब्रेडचा चुरा वगैरे, तो जर टाकून केलं तर चालते, ना तर कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं उलटं सुलटं करायचं आणि क बघ किती मस्त क्रिस्पी एकदम कडक होतात असे. फक्त त्याच्यामध्ये बुडवून असे उलटे सुलटे करून जरी तुम्ही सोडले तर असे तेलामध्ये तरी पण चालतील, पण गडबड करून करायचं नाही, टाईम घेऊन करायचं. मस्त होतात एकदम बघा. खालची साईड पण मस्त अशी बघा भाजली गेलेली आहे. आता हे मी काढून घेते. काढताना सुद्धा काय करायचं, असं नितळून घ्यायचं व्यवस्थित एकदम. तर मी चाळण घेतलेली आहे आणि अशी प्लेट घेतली बघा. तर अशा पद्धतीमध्ये बंद करून टाकणार आहे गॅस. आणि आता हे मी काढून घेते सगळे. चाळणीमध्ये बघा मी सगळे काढून घेतलेले आहेत, थंड झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे बघा दिसत असतील, एकदम छान होतात एकदम आणि खूप चविष्ट होतात बरं का. आता तुम्हाला मी हे जर सांगितलं तुम्ही बर्गरमध्ये टाकून पण खाऊ शकता. मुलांना सुट्टी असल्यावर काहीतरी असं वेगळं करायचं, पण त्याला सांगितले मग तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तेलात न तळता तव्यावर शोले फ्राय बी करू शकता, मस्त भाजले जातात, थोडा वेळ लागतो. आणि जर तुम्हाला तळूनच काढायचे तर अशा पद्धतीत पण तुम्ही करू शकता, जास्त फास्ट गॅसवर करू नका. प्लेट घेतलेली आहे तुम्ही, म्हणजे खायचं कसं हे दाखवते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसं पण खाऊ शकता, नाही तर तुम्ही पावामध्ये सुद्धा ठेवून सुद्धा खाऊ शकता. जसं आपण vadapav खातो ना तसं सुद्धा खाऊ शकता. मग त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी चटणी वगैरे टाकून सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागेल. एकदा जरूर करून बघा तुम्ही तशा पद्धतीनं. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, असं थोडंसं दही टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये.
आणि दह्याला काय घेतलेलं आहे, त्या घरी बनवलेलं दही आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून चांगलं फेटून घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे करा, तुम्हाला जसं आवडेल तसं, फक्त मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, हिरवी चटणी टाकणार आहे पुदिन्याची. ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला कोणतं आवडलं आणि मी जे सांगितलेलं त्या गोष्टीमधलं पण कोणतं आवडलं ते सांगा. जसं बर्गरमध्ये पण vadapav मध्ये पण तुम्ही टाकून खाऊ शकता. आता ह्याच्यात टाकणार आहे खजूर चिंचेची मी चटणी, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. अशा पद्धतीत टाकून घ्यायची. थोडासा ह्याच्यावर मी टाकणार आहे कांदा. कांद्याला काय केलं माहिती आहे का, हलकंसं असं चिरून घेतलेलं आहे बघा बारीक असं. त्यावर टाकूया आपण थोडासा चाट मसाला, ह्याच्यावर टाकूया थोडीशी अशी मिरची पावडर, त्याच्यावर टाकूया आपण थोडीशी शेव अशी बारीक. बघा हे अशा पद्धतीत पण खाऊ शकता, बर्गरमध्ये पण टाकून, ते बर्गरसाठीच मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. दोन्हीतलं कुठलं पण तुम्ही त्या पद्धतीने खाऊ शकता. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.